आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा निवड श्रेणी आणि वरिष्ठ श्रेणी या अनुषंगाने आहे. आजचा हा शासन निर्णय जरी जुना असला तरी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती निवड श्रेणी आणि वरिष्ठ श्रेणी लाभधारकांना देण्याच्या संदर्भातला आहे. म्हणून हा संपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी आज समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या शासन निर्णयाचे 5 महत्त्वाचे संदर्भ आहे. 1989, 2002, 2017, 2018 आणि 2019 अशा 5 संदर्भाच्या अनुषंगाने हा जुना असणारा परंतु महत्त्वाची माहिती देणारा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. संदर्भ क्रमांक 4 येथे नमूद शासन निर्णयातील तरतुदीनुसार खाजगी व्यवस्थापनांच्या शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करणे, वरिष्ठ श्रेणीतील 20% पदांना सेवा ज्येष्ठतेनुसार निवड श्रेणीची अट तसेच शासन निर्णय दिनांक 23 ऑक्टोबर 2017 मधील वरिष्ठ व निवड श्रेणीत पात्र होण्यासाठी अटींचे पुनर्विलोकन करणे याकरिता माननीय आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास गटाची नियुक्ती करण्यात आली. तथापि दिनांक 23 ऑक्टोबर 2017 मधील शासन निर्णयातील तरतुदीनुसार वरिष्ठ व निवड श्रेणी संदर्भात प्रशिक्षण तसेच शाळांच्या भौतिक सुविधांशी संबंधित अटी वगळण्याबाबत शिक्षक संघटनांकडून सातत्याने मागणी करण्यात येत होती. त्यामुळे या अटी वगळण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासनाने 2019 मध्ये कोणता निर्णय घेतला तो आपण जाणून घेऊया. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे नवीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना खाजगी शाळेतील शिक्षक व कर्मचाऱ्यांना लागू करण्याबाबत शासन निर्णय दिनांक 31 जुलै 2019 अन्वये नियुक्त केलेल्या अभ्यास गटांचा अहवाल व त्यावरील शिफारशी विचारात घेऊन या संदर्भातील निर्णय अंतिम होईपर्यंत शिक्षकांना वरिष्ठ अथवा निवड श्रेणी लागू करण्यासंदर्भातील कार्यपद्धती पुढीलप्रमाणे राहील.
शासन निर्णय दिनांक 23 ऑक्टोबर 2017 पूर्वी, हा दिनांक लक्षात ठेवा, 23 ऑक्टोबर 2017 पूर्वी वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणीकरिता असलेल्या निकषांप्रमाणे वरिष्ठ व निवड श्रेणीकरिता पात्र असणाऱ्या शिक्षकांची यादी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक अथवा माध्यमिक यांनी तातडीने जाहीर करावी. आता हा जो शासन निर्णय आहे ती तारीख लक्षात घ्या. या ठिकाणी 26 ऑगस्ट 2019चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय आहे. 2019चा शासन निर्णय आहे आणि या ठिकाणी पहिला मुद्दा आहे की 23 ऑक्टोबर 2017 पूर्वी वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणीकरिता असलेल्या निकषांप्रमाणे वरिष्ठ व निवड श्रेणीकरिता पात्र असणाऱ्या शिक्षकांची यादी ही जाहीर करायची आहे. जे शिक्षक वरिष्ठ अथवा निवड श्रेणीकरिता पात्र झाले आहेत त्यांना याकरिता स्वतंत्र अथवा विशेष प्रशिक्षण पूर्ण करण्याची आवश्यकता नाही. प्रशिक्षणाच्या अनुषंगाने त्या तारखेच्या संदर्भात हाही मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. प्रशिक्षण पूर्ण करण्याची आवश्यकता नाही. कोणाला आवश्यकता नाही ती त्या संदर्भातली तारीख आपण त्या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल. या संदर्भातील दिनांक 23 ऑक्टोबर 2017 व 21 डिसेंबर 2018चे शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. हे दोन्ही जे शासन निर्णय आहेत ते या ठिकाणी अधिक्रमित करण्यात आलेले आहे 2019च्या या शासन निर्णयाच्या माध्यमातून. वरिष्ठ व निवड श्रेणी मंजूर करताना शिक्षकांचे मागील 2 वर्षाचे समाधानकारक गोपनीय अहवाल विचारात घेण्यात यावे, असा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. अर्थात हा शासन निर्णय 2019चा आहे, सध्या 2024 संपत आलेला आहे, परंतु याच्यामध्ये ज्या तारखा दिलेल्या आहेत त्या तारखांच्या अनुषंगाने शिक्षकांसाठी हे महत्त्वाची अशी माहिती आहे. हा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.